मुंबई महानगरपालिकेमध्ये हजारो कोटी रुपये फिक्स डिपॉझिटमध्ये होते, ते कुठे गेले याचा पता नाही. नव्याने कर्ज देखील मुंबई महानगरपालिकेने काढलेलं आहे आणि अनुदान देखील मोठ्या प्रमाणावर मिळालेलं आहे. असं सर्व असताना जर मुंबईची ही परिस्थिती होते तर हा सर्व पैसा गेला कुठे? हा पैसा कोणी खाल्ला? हा पैसा कोणी चोरला? याच्यावर कोणी डल्ला मारला? या संदर्भातली एक श्वेतपत्रिका ही शासनाने जाहीर केली पाहिजे. ही अत्यंत एक आशादायी अशा स्वरूपाची एक निवड आहे. आधीचे अध्यक्ष यांनी त्यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर आता प्रदेश काँग्रेस कमिटीचे ते उपाध्यक्ष झालेले आहेत. तर गेल्या अनेक दिवसांपासून संघटनेचा अनुभव असणारा शिवराज मोरेसारखा एक उमदा तरुण आज युवक काँग्रेसची धुरा सांभाळत आहे. महाराष्ट्राचे अनेक मुख्यमंत्री आणि अनेक नेते हे युवक काँग्रेसच्या याच प्रक्रियेतून पुढे गेलेले आहेत आणि आज याच एका मांदियाळीमध्ये शिवराज मोरे यांच्याकडून देखील भरपूर अशा अपेक्षा आहेत. त्या आगामी काळामध्ये फार मोठी संधी ही युवकांच्या आणि नवीन लोकांच्या स्वरूपामध्ये काँग्रेसमध्ये निर्माण झालेली आहे आणि या संधीचं पक्ष आणि युवक काँग्रेस निश्चितपणे त्याचं संधीचं सोनं करेल अशी खात्री आहे. आता कोणाला कबुतरांचं प्रेम हे उफळून आलंय तर कोणाला आता वराहाचं प्रेम उफळून आलेलं आहे. त्यामुळे नवीन त्यांचं वराह प्रेम याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि हे प्रेम त्यांनी सातत्याने टिकवून ठेवावं आणि स्वतः मोठ्या थाटामाटामध्ये वराहाची पूजा करावी ही त्यांना असणारी शुभेच्छा आहे. सांस्कृतिक कार्यक्रम आणि भारताची परंपरा ही अबाधित राहिलीच पाहिजे. मात्र सर्वात मोठा प्रश्न जो आहे हा युवकांच्या बेरोजगारीचा एक प्रश्न मोठा निर्माण महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. तरुणांना रोजगार नाही आणि या रोजगाराच्या मूळ मागणीकडे लक्ष जाऊ नये तरी जर काही वराह अवतारासारखी जर काही पूजा केल्या जात असतील तर या निश्चित स्वरूपामध्ये अत्यंत संतापजनक आहे. कावड यात्रा ही काही भारताला आणि महाराष्ट्राला नवीन नाही, मात्र कावड यात्रेसारखे वराह अवतारासारख्या काही गोष्टी या तरुणांचं लक्ष दुसरीकडे वेधण्याकरता जर केल्या जात असतील तर निश्चित स्वरूपामध्ये ही निंदनीय आणि निषेधात्मक आहे. सरकारला फक्त भ्रष्टाचार, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार करायचा आहे. कोणत्याही गोष्टीची निर्मिती आणि देखभाल या गोष्टीकडे सरकारचं दुर्लक्ष आहे आणि करिता त्यांना काही देणं घेणं नसल्यामुळे नाले सफाईसारखे आणि इतर मेंटेनन्सच्या अभावी अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रामध्ये वारंवार घडत आहेत. मुंबई महानगरपालिकेमध्ये हजारो कोटी रुपये फिक्स डिपॉझिटमध्ये होते, ते कुठे गेले याचा पता नाही. नव्याने कर्ज देखील मुंबई महानगरपालिकेने काढलेलं आहे आणि अनुदान देखील मोठ्या प्रमाणावर मिळालेलं आहे. असं सर्व असताना जर मुंबईची ही परिस्थिती होते तर हा सर्व पैसा गेला कुठे? हा पैसा कोणी खाल्ला? हा पैसा कोणी चोरला? याच्यावर कोणी डल्ला मारला? या संदर्भातली एक श्वेतपत्रिका ही शासनाने जाहीर केली पाहिजे.
काँग्रेस पक्षाची भूमिका शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधातली आहे. शक्तीपीठ मार्गाची कुठल्याही प्रकारची मागणी नाही. किंबहुना शक्तीपीठ जो आहे हा महाराष्ट्रातला लुटण्याकरता ईस्ट इंडिया कंपनीच्या आधारावर हा निर्माण होणारा एक प्रकल्प आहे आणि काँग्रेस पक्षाचा याला पूर्ण स्वरूपामध्ये विरोध आहे. या संदर्भात काँग्रेसची जी भूमिका आहे ती मी आपल्या समोर या ठिकाणी स्पष्ट केली आहे. नाही, या संदर्भामध्ये त्यांच्याशी जी चर्चा आहे ती आपसूक स्वरूपात होईल. ती त्यांची तुर्तास काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे ती आपल्या समोर मी या ठिकाणी अधोरेखित केली आहे. आम्ही वारंवार शेतकऱ्यांच्या मागणीच्या अनुषंगानं सरकारकडे आम्ही भेटून आमच्या मागण्या आहोत. कर्जमाफीच्या मागणीपासून तर अवकाळी पावसाने जे झोडपल्या गेलं होतं त्या पार्श्वभूमीवर आता हा अतिवृष्टीच्या अनुषंगानं शेतकरी हा पूर्णतः आता हा डुबलेला आहे. त्यामुळे आमची मागणी जी आहे ही सातत्याने आम्ही मागणी करत आलेलो आहे आणि आजही पूर्ण शेतकरी जो आहे हा हवालदिल झालेला आहे. दुसरीकडे आसमानी संकटासोबत सुलतानी संकटही शेतकऱ्यापुढे आलेलं आहे. कारण आपण बघितलं की कच्च्या कापसाच्या आयातीवर 100% आयात शुल्क हे सरकारने माफ केलेलं आहे. हे माफ केलेलं कापसावरचं जे आयात शुल्क आहे परिणामी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या समस्या वाढणार आहे. कुठे ट्रम्प यांच्या समोर आपले नरेंद्र हे सरेंडर झालेले आहेत का असं एक चित्र निर्माण झालेलं आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर 50,000 रुपये हेक्टरी तातडीनं शेतकऱ्याला मदत सरकारने दिलीच पाहिजे ही आमची मागणी आहे.